बारा राशींच्या लोकांना सर्वात जास्त कशाची भीती वाटते? तुमच्या राशीनुसार जाणून घ्या कोणाला कशाची भीती वाटते. कर्क, कन्या, मकर, मेष या राशीपैकी तुमची राशी कोणती आहे ते नक्कीच जाणून घ्या. नवीन असाल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायला विसरू नका. आपल्या सर्वांनाच कोणत्या ना कोणत्या गोष्टीची भीती वाटते. आपली भीती नाकारल्याने परिस्थिती आणखी वाईट होईल. आपली भीती स्वीकारणे आणि त्यावर मात करण्यासाठी एक पाऊल उचलणे आपल्याला अधिक मजबूत बनवेल. तुम्हाला तुमची सर्वात मोठी असुरक्षितता आणि भीती समजणे आवश्यक आहे, जेणेकरून तुम्ही हळूहळू त्यावर मात करू शकाल आणि ज्ञानाच्या मार्गावर पोहोचू शकाल. आणि नंतरचे केवळ तेव्हाच प्राप्त केले जाऊ शकते जेव्हा आपण भीती किंवा रागाने बांधलेले नसाल. म्हणून तुमची भीती ओळखण्यास तुम्हाला मदत करण्यासाठी आम्ही तुमच्यासाठी तुमच्या राशीच्या चिन्हांची सर्वात मोठी भीती आणतो. पहिली राशी आहे मेष. मेष राशीच्या चिन्हाला लोकांवरील आपला अधिकार गमावण्याची प्रचंड भीती असते. त्यांना सर्वांद्वारे ओळखायचे आहे म्हणून हे ऐकले जाण्याची भीती त्यांना सर्वात जास्त त्रास देते. त्यांना एकटे राहण्याचे आणि लोकांकडून सहज ओळखले जाणार नाही याची त्यांना भीती वाटते. नंबर दोन, वृषभ राशी. वृषभ राशीचे लोक चैनीचे जीवन जगण्यास प्राधान्य देतात. त्यामुळे रेषेखाली राहणे त्यांना पूर्णपणे हादरवून टाकेल. त्यांची सर्वात मोठी भीती त्यांच्या प्रियजनांना पुरवण्यात सक्षम नसते आणि टॉरेन्स खूप कठोर परिश्रम करतात म्हणून त्यांच्या पात्रतेपेक्षा कमी मिळणे त्यांना निराश करते. मिथुन राशी. मिथुन राशीच्या लोकांना कंटाळवाणा व्यक्ती म्हणून संपवण्याची भीती वाटते. उत्साह, मजा आणि जीवनाचा उत्साह हेच त्यांना माहीत आहे. परंतु जर त्यांना एखादे कंटाळवाणे काम करण्यासाठी किंवा सांसारिक जीवन जगण्यास भाग पाडले गेले तर ते निश्चितपणे तुटतील. पुढील राशी कर्क राशी. कर्क राशीच्या लोकांना कोणत्याही गोष्टीचा सामना करणे आवडत नाही, विशेषतः जर त्यात मारामारी आणि वादांचा समावेश असेल. त्यांना छाया पडण्याची आणि अतिप्रबळ होण्याची भीती वाटते. त्यांना खूप चिंताग्रस्त समस्या आहेत आणि त्यांना त्यांचे कुटुंब आणि प्रियजन गमावण्याची भीती वाटते. पुढील राशी आहे सिंह राशी. सिंह राशीचे लोक कुप्रसिद्ध असतात, परंतु त्यांना नकाराची भीती सर्वात जास्त आहे. त्यांच्यासाठी त्यांची शक्ती दाखवणे आवश्यक आहे. ते एकटे राहणे हाताळू शकत नाहीत आणि त्यांना एकटे राहण्याचे आणि शांततेत जीवन जगण्याची भीती वाटते. पुढील राशी कन्या. कन्या राशीच्या लोकांना नियंत्रण गमावण्याची भीती वाटते.
आणि ते खूप माफ करण्याच्या मनाचे असतात. त्यांना सतत पैशाचे नुकसान होण्याची भीती असते. गरीब जाण्याचा विचार त्यांना आयुष्यभर सतावतो. त्यांना आर्थिक अडचणीसह जीवन जगण्याची भीती वाटते, ज्यामुळे त्यांचा आनंद हिरावला जातो. पुढील राशी आहे तुला राशी. तुला राशीच्या लोकांना पैसे गमावण्याची भीती वाटते आणि ते विलासी जीवन जगण्याची कल्पना करू शकत नाहीत. त्यांना त्यांची सामग्री शेअर करण्याची भीती वाटते. ते त्यांच्या वस्तू अतिशय व्यवस्थित आणि व्यवस्थित ठेवतात. ते त्यांच्या सामानाची खूप काळजी घेतात. पुढील राशी आहे ती म्हणजे वृश्चिक राशी. वृश्चिक राशीच्या लोकांना सर्वांसमोर उघड होण्याची भीती वाटते. लोकांना दुखापत होऊ नये म्हणून त्यांना दर्शनी भाग राखणे आवडते. ते खरोखरच पटकन कोणाकडे उघड उघडत नाहीत. विंचू नवीन लोकांशी ओळख करून घेण्यास घाबरतात, कारण ते मर्यादित वर्तुळात मर्यादित राहणे पसंत करतात. पुढील राशी आहे ती म्हणजे धनुराशी. धनुराशीचा लोकांचा स्वभाव खूप चिंताग्रस्त असतो आणि ते विविध प्रकारच्या फोबियास, मुख्यतः बंद जागेच्या फोबियास मोठ्या प्रमाणात असुरक्षित असतात. ते त्यांच्या कमकुवतपणा उघड करण्यास अत्यंत घाबरतात. पुढील राशी आहे मकर राशी. मकर राशीचे लोक जन्मजात विजेते असल्यामुळे त्यांना शीर्षस्थानी पोहोचू शकत नाहीत अशी भीती वाटते. त्यांना लोकांकडून हरवण्याची आणि लाज वाटण्याची भीती वाटते. ते सर्वात अंतर्मुख आणि लाजाळू म्हणून ही ओळखले जातात. पुढील राशी आहे ती म्हणजे कुंभ राशी. कुंभ राशीच्या लोकात जोखीम घेण्याची भीती वाटते, कारण ते आरामात जगणे खूप आरामदायक असतात. त्यांना ते सोपे ठेवायला आवडते. जेव्हा त्यांच्या कामाच्या ठिकाणी येतो तेव्हा त्यांना दुस दुसऱ्या स्थानावर जाण्याची आणि त्यांच्या सहकार्याच्या अधीन राहण्याची भीती वाटते. पुढील राशी आहे ती म्हणजे मीन राशी. मीन राशीचे लोक हे एकनिष्ठ लोक आहेत, जे प्रेमासाठी काहीही करू शकतात. ते फक्त नकाराचा सामना करू शकत नाहीत, कारण ते त्यांचे हृदय फाडून टाकेल. ते खूपच संवेदनशील देखील आहेत आणि गुप्तपणे हाताळणी करण्याचा आणि नियंत्रित करण्याचा एखाद्या व्यक्तीला भेटणे हे त्यांचे सर्वात वाईट स्वप्न आहे.